गुरुचरित्र पारायणाचे तीस नियम. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी, नियम लक्षात घेऊन मगच त्याचे पारायण केले पाहिजे. नियमात राहून जर आपण या ग्रंथाचे पारायण केले तर नक्कीच त्याचे आपल्याला इच्छित फळ मिळते. आता हा ग्रंथ वाचण्याचे, त्याचे पारायण करण्याचे कोणते नियम आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून आपल्या पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसनस्थ व्हावे. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती देखील पेटती ठेवावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र म्हणावा. यानंतर श्री गुरुचरित्र पठणास सुरुवात करावी. गुरुचरित्र पारायणाचे नियम. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना सुरुवात शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. तिसरा नियम म्हणजे श्री गुरुचरित्र वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची आणि पोथीची पूजा करावी. त्यानंतर गायत्री मंत्र आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. पारायण सुरू करताना आधी नेहमी श्री गणपती अथर्व शीर्ष वाचावे. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र पारायणाच्या काळात परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी किंवा बहीण यांच्या हाताचे अन्न खावे. या काळात उपवास करू नये. सकाळ आणि संध्याकाळी एकधान्य जेवण करावे. काही अडीअडचण असेल तर स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरावी. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत जर मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. शक्य तर आपली तारीख लक्षात ठेवूनच गुरुचरित्र पारायण वाचण्यास सुरुवात करावी. पारायण दरम्यान सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतात. तसेच दूध, दही, ताक, कढी देखील खाऊ शकतात. पारायण काळादरम्यान वारानुसार येणारे उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ देखील खाऊ शकतात, जसे की सोमवार किंवा मंगळवार किंवा शनिवार. रोज सकाळी शांत वातावरणात वाचन करणे सर्वात जास्त श्रेष्ठ मानले जाते. पारायण काळात शारीरिक आणि मानसिक शुद्धतेचे पालन करणे आवश्यक असते. म्हणून मांसाहार, मद्यपान, तंबाखू इत्यादींपासून दूर राहावे. घरातील शांत व स्वच्छ जागा जसे की देवघर किंवा एखादे पवित्र ठिकाण पारायणासाठी निवडावे. दररोज एकच जागा पारायणासाठी ठेवावी. रोज जागा बदलवू नये. श्री गुरुचरित्र ग्रंथाला अत्यंत भक्तिभावाने हाताळावे. वाचताना पायात चप्पल असू नये. शक्यतो असं तर कुणीही करत नाही. तसेच ग्रंथ देखील खाली ठेवू नये. एकदा वाचन सुरू केल्यावर मध्ये मध्ये मोबाईल बघणे, गप्पा मारणे किंवा उठणं टाळा. एकाग्रतेने व शांततेने वाचन करा. पारायण पूर्ण झाल्यावर शेवटी श्री गुरूंची आरती, प्रार्थना किंवा नामस्मरण करावे. काही ठिकाणी पारायणानंतर गुरूंचा प्रसाद वाटण्याची प्रथा असते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही देखील प्रसाद वाटू शकता. पारायण शक्यतो एकसंध सात दिवसात पूर्ण करावे. रोज ठराविक अध्याय वाचा. श्री गुरुचरित्र त्रेपन्न अध्यायांचे असते. आठवड्याभरात वाचायचे असल्यास दररोज ठराविक भाग ठरवा, जसे की पहिल्या दिवशी अध्याय एक ते सात, दुसऱ्या दिवशी अध्याय आठ ते चौदा असे पुढील सात दिवसांची नियमावली करावी. पारायण सुरू करताना मी अमुक अमुक दिवसात पूर्ण गुरुचरित्र पारायण करणार असा संकल्प मनाशी करावा. श्री गुरूंच्या चरणी नम्र भावाने संकल्प सांगावा.
गुरुचरित्र पारायण सात, एकवीस, अठ्ठावीस किंवा बेचाळीस दिवसांचे केले जाते. पारायणाच्या कालावधीवरून त्याचे परिणाम अधिक प्रभावी होतात. विशेषतः सात दिवसांचे पारायण अधिक जास्त फलदायी मानले जाते. काही लोक गुरुचरित्र पारायण करताना उपवास ठेवतात, विशेषतः गुरुवारी उपवास करतात. पण सगळ्यांनीच उपवास केला पाहिजे असे कोणतेही नियम किंवा बंधन नाही. इच्छा असेल तरच उपवास करावा, इच्छा नसेल तर नाही केला तरी देखील चालतो. तेविसावा नियम म्हणजे पारायण वाचताना आळस येऊ नये म्हणून शक्यतो रात्री लवकर झोपावे. यामुळे सकाळी झोप पूर्ण होऊन लवकर जाग येते आणि पारायण वाचताना आळस येत नाही. जेवणानंतर पारायण वाचू नका, कारण जेवल्यानंतर झोप येते. अशा वेळेस पारायण केले असता पारायणात मन लागणार नाही. शक्यतो सकाळच्या वेळेसच पारायण करावे. दुपारी देखील चुकूनही करू नये. दुपारच्या वेळेस झोप येऊ शकते. गुरुचरित्र पारायण दोन किंवा अधिक वेळा करायचे असेल तर तुम्ही कंटिन्यू करू शकता किंवा एक दोन दिवसांचा गॅपने केले तरी देखील चालते. संकल्प एकदाच करा किंवा प्रत्येक वेळेस पारायण करताना वेगवेगळा संकल्प केला तरी देखील चालतो. पारायण सप्ताहामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र किंवा साडी घालू नये. पारायण काळात शक्यतो सात दिवस कुठेही बाहेरगावी जाऊ नये. जायचंच असेल तर सकाळी जाऊन संध्याकाळपर्यंत परत घरी यावे. गरोदर स्त्रियांनी त्यांच्या इच्छेनुसार पारायण करू शकता, पण शक्यतो सातव्या महिन्याच्या पुढील गरोदर स्त्रीने पारायण करू नका, कारण पारायण वाचण्यासाठी जास्त वेळ बसावं लागतं आणि ते अशा स्त्रियांना शक्य होत नाही. बाकी आपल्या इच्छेनुसार करायचे असेल तर तुम्ही करू शकता. पारायण आपण पूर्ण करू शकू तरच सुरुवात करावी. अर्धवट मध्येच सोडू नये किंवा एक दिवस केले आणि दुसऱ्या दिवस केले नाही असे देखील करू नये. शक्य असल्यास पारायण काळामध्ये कांदा लसूण घातलेला आहार घेऊ नये, यामुळे शरीरात तामसिक गुण वाढतो. तसेच पारायण पूर्ण झाल्यानंतर नैवेद्यामध्ये देखील कांदा लसूण विरहितच नैवेद्य बनवावा. पारायण समाप्तीला पोथीसाठी एक, देवांसाठी एक, गायीसाठी आणि एक पोथीसाठी असा नैवेद्य दाखवावा. त्यात वरण भात, श्रावण घेवडा भाजी, कांदा भजी, गोड पदार्थ, चपाती किंवा पुरी, कोशिंबीर करावे किंवा तुमची इच्छा असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य केला तरी देखील चालेल, पण त्यामध्ये देखील घेवड्याची भाजी आवर्जून करा. नैवेद्य दाखवून झाल्यावर गणपतीची, देवीची, श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांच्या आरत्या कराव्यात. समाप्ती दुपारी बारा वाजण्याच्या अगोदरच करावी. गुरुचरित्राचे पारायण शक्यतो काहीही खाण्यापूर्वी केलेले जास्त लाभदायक असते, पण तुम्हाला ते शक्य नसेल तर थोडंफार खाऊन वाचले तरी देखील चालेल. शेवटी आरोग्य महत्त्वाचे असते आणि स्वामी महाराज, दत्त महाराज तेवढं पण समजून घेतातच. निश्चिंत होऊन पारायण करावे.
गुरुचरित्र सप्ताह सुरुवातीपासून ते संपेपर्यंत शक्य असेल तर तुपाचाच दिवा लावावा. आपली इच्छा असेल तर पारायण समाप्तीच्या दिवशी काही सुवासिनींना किंवा ब्राह्मणांना भोजन द्यावे. व्हिडिओत सांगितलेले गुरुचरित्र पारायणाचे हे काही सोपे नियम जर तुम्ही पाळले तर पारायणाचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तसेच तुमचा संकल्प देखील पूर्ण होईल आणि श्री गुरुदेव दत्त आणि स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा लवकरच पूर्ण करतील. फक्त पारायण भक्तिभावाने आणि मनापासून एकाग्रतेने करा.